दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
निलेश लंके प्रतिष्ठान आणि नेहरू मार्केट व्यापारी सार्वजनिक उत्सव मंडळ यांच्या वतीनं गोकुळाष्टमी निमित्तानं नगर शहरातील चितळे रोड येथे शनिवारी 31 ऑगस्टला भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं होतं. तर यात सहभागी झालेल्या गोविंदा पथकानं 9 थर लावत दहीहंडी फोडल्यानं त्यांना 33,33,333 रुपयांचं बक्षीस दिलं गेलं. या कार्यक्रमाला कालीपुत्र कालीचरण महाराज यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमात ढोलपथकही सहभागी झालं. नगरकरांनी या कार्यक्रमाला मोठी गर्दी केली.
प्रदीप भैया आणि माझं एक वेगळं अनेक वर्षापासून नातं होतं, ते म्हणजे कैलासवासी अनिल भैया राठोड यांचे आम्ही दोघंही भैयांचे एक शिष्य होतो आणि नेहमी भैयांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि प्रदीप भैया आम्ही नेहमी काम करत असताना नेहमी आम्ही समाजाची सामाजिक बांधिलकी त्या ठिकाणी जपण्याचा नेहमी प्रयत्न केला. सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमामध्ये आम्ही त्या ठिकाणी नेहमी सहभाग घेतला. राजकीय प्रभाव वेगवेगळे झाल्यानंतर सुद्धा आमची दोस्ती ही अखंडितपणे आजही आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राजकीय प्रभावाचा विचार न करता माझ्या एका भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभे राहून मला नगरमध्ये त्या ठिकाणी मदत करण्याचं काम आमच्या प्रदीप भैया आणि त्या सर्व टीमने केलेलं आहे. आणि आज दहीहंडी सोहळा सुद्धा हे एक मैत्रीचं हे नातं अखंडितपणे टिकल्याबद्दल आज या ठिकाणी हा इतका मोठ्या प्रमाणात दहीहंडी सोहळा या ठिकाणी साजरा केला. दहीहंडी सोहळा म्हणजे प्रत्येकाने एकाला एकाला हात दिल्यानंतर ती दहीहंडी फोडली जाते. तसं आमचं मैत्रीचं नातं या पुढील काळात सुद्धा अखंडितपणे राहिलं पाहिजे. कारण शेवट आमचा हा भैया परदेशी हा आमचा एक प्रतिष्ठानचा एक जीवाभावाचा सहकारी आणि प्रतिष्ठानचं नेहमी त्या ठिकाणी काम करत असतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नगर शहरातील आमचे शिवसेनेचे नगरसेवक असो, राष्ट्रवादी पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी, शहर अध्यक्ष या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही दहीहंडी सोहळ्याचं आयोजन केलं. त्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. ज्या ज्या आमच्या दहीहंडी पथकाने आणि ज्या गोविंदांनी सहभाग घेतला त्या सर्वांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
आदरणीय श्री लंके साहेब, आदरणीय श्री संजयजी नरोळे, आदरणीय श्री कुणालजी भंडारी, उपस्थित सर्व हिंदू धर्मप्रेमी बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा हृदयपूर्वक ओम काले. हे उत्सव जे होऊन राहिलेले आहेत, गणेशोत्सव असो की देवी उत्सव असो, श्रावण उत्सव असो, कावड उत्सव असो की श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त होत असलेले हे दहीहंडीचे उत्सव असो, हे उत्सव आपण हिंदू लोक कुणामुळे करू शकतो? आपण वाचलो हिंदू कुणामुळे? मग त्यांचा जय जयकार असला पाहिजे. मी राजकीय पद्धतीनं गारद देतो. शेवटी जेव्हा छत्रपती येईल तेव्हा तुम्ही सर्व नरसिंह दोन्ही हात वर करून युनिव्हर्सल विक्टरी पोज मध्ये इतक्या जोरानं जय जयकाराची डरकाळी फोडा हिंदूंनो की पाकिस्तानच्या कानठळ्या बसल्या पाहिजे. ओरडत्या की ओरडत्या की तुम्ही कशाला त्यांना थकवता? आणि बाजूचा म्हणणार आहे, बाजूचा जय जयकार म्हणूनच राहिला, आपण फक्त हात वर करून द्या, असा असा कुटीलपणा करता कामा नये, नाहीतर छत्रपती महाराजांचा अवमान झाल्यासारखं होईल. अनेक महापुरुषांनी हिंदू राष्ट्र संस्थापनेसाठी, धर्मरक्षणासाठी, भारत मातेच्या रक्षणासाठी आपल्या संपूर्ण कुळाचा उत्सर्ग केलेला आहे, बलिदान दिलेलं आहे.
यावेळी खासदार निलेश लंके, राणीताई लंके, माजी नगरसेवक प्रदीप भैया परदेशी, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, दिलीप सातपुते, विक्रम राठोड, प्रवीण वारुळे, योगीराज गाडे यांसह नगरकर मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.